yawal शहरात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी भुसावळ टी पॉइंट येथे प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने गुरुवार दिनांक चोवीस जुलै रोजी अकरा वाजेपासून चक्काजाम आंदोलनाला सुरुवात झाली होती. बारा वाजेपर्यंत सदर आंदोलन चालले. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी व विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्र राज्यात सदर आंदोलन सुरू असून yawal शहरातील भुसावळ टी पॉइंट येथे गुरुवार दिनांक चोवीस जुलै रोजी दुपारी बारा वाजेपर्यंत सदर आंदोलन चालले. दिनांक चोवीस जुलै गुरुवार रोजी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी चक्काजाम आंदोलन सुरू केले. या अनुषंगातून yawal शहरातील भुसावळ टी पॉइंट येथे गुरुवारी सकाळी अकरा वाजेपासून प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेने आंदोलन सुरू केले. भुसावळ टी पॉइंटवर चक्काजाम करण्यात आला व रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे yawal तालुका अध्यक्ष हरिभाऊ पाटील यांनी केले होते. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येत दिव्यांग बांधव उपस्थित होते. तर पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे, नायब तहसीलदार मनोज खारे यांनी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुकाध्यक्ष हरिभाऊ पाटील यांच्याकडून निवेदन स्वीकारले. सदर निवेदनामध्ये राज्य सरकारने ज्याप्रमाणे निवडणुकीत शेतकऱ्यांना कर्ज माफीचे आश्वासन दिले होते त्यानुसार त्यांनी कर्ज माफ करावे, त्याचप्रमाणे इतर दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडवाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदनावर प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुकाध्यक्ष हरिभाऊ पाटीलसह ललित पाटील, दिलीप आमोदेकर, प्रतीक पाटील, त्याचप्रमाणे लोटन जयकर, बंटी पाटील, हेमराज चौधरी, पवन पाटील, समाधान पाटील, रेखा चौधरी, मीना देशमुखसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सदर आंदोलन हे गुरुवार दिनांक चोवीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता मागे घेण्यात आले.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
मुख्यमंत्री साहेब, कर्जमाफी करा नाहीतर खुर्ची खाली करा. मुख्यमंत्री साहेब, कर्जमाफी करा नाहीतर खुर्ची खाली करा. शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट व्हायलाच पाहिजे. आपण दिले आश्वासन पाळायलाच पाहिजे. आपण शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले, तरी आपण आठ ते दहा महिने झाले शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. आणि आता आपण पूर्ण महाराष्ट्रात जे निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आमदार आहेत, आता विधानसभेत पावसाळी अधिवेशन झाले तरी एकाही आमदाराने आपल्या कर्जमाफीसाठी प्रश्न मांडला नाही. या आंदोलन आणि विधानसभेत आमदारांचं काय चाललंय, फक्त मारामारा आणि भानगड, एकमेकाच्या भानगडी. याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर एकाही आमदाराने विषय उचललेला नाही. फक्त एक दोन शेतकरी आसनामध्ये पडलेले आमदार आमचे आराध्य दैवत बच्चूभाऊ कडू साहेब.
म्हणा चोरी नको म्हणा, ते फोटो चालू आहे म्हणा.
नाही ते ऐकून येते.
या सर्वजण इकडे या. शेतकऱ्यांची कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी. हॅलो हॅलो हॅलो. आमचे आराध्य दैवत श्री बच्चूभाऊ कडू साहेब सर शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी आंदोलन करीत आहे. आठ जून दोन हजार पंचवीस रोजी गुरुकुल मोजरी येथे अन्नत्याग उपोषण केले. सात दिवस उपोषण चालले तरी या सरकारला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची जाग आली नाही. तरी आम्ही आंदोलन बंद ठेवले नाही. आम्ही नंतर सात जुलै तर चौदा जुलै सात दिवस शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पापडगाव तर चिलगावात येथे पायी दिंडी यात्रा काढली. एकशे अडतीस किलोमीटर पायी यात्रा काढून तरी सरकारला जाग आली नाही, तरी आम्ही आंदोलन चालूच ठेवले. आम्ही आता चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करीत आहे.
आणि आम्ही yawal तालुका प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी yawal येथे भुसावळ टी पॉइंट सकाळी अकरा वाजेपासून आंदोलन करीत आहे. आमच्या मागण्या मागण्या होत नाही तोपर्यंत आम्ही आमचे आंदोलन चालूच ठेवणार आहे. या दरबदली सरकारने अजूनपर्यंत शेतकऱ्याचा कोणताच निर्णय घेतलेला नाही आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी यांना वेळ नाही. यांना फक्त विधानसभेमध्ये फक्त त्यांच्या मजा मारायला वेळ आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागण्यासाठी यांना वेळ नाही आहे. आणि आम्ही या सरकारला शासनाच्या मार्फत सांगू इच्छितो की जर आमच्या मागण्या याच्यापुढे आता मंजूर नाही झाल्या तर याच्यापुढे मोठे आंदोलन करण्यात येईल. आमचे मोठे आंदोलन दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विधानसभेमध्ये घुसून आम्ही आंदोलन करणार आहे. तरी या सरकारला आम्ही वटणीवर आणल्याशिवाय राहणार नाही आणि आमच्या मागण्या मंजूर केल्याशिवाय राहणार नाही. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे आमचे बच्चूभाऊ कडू सरसकट कर्जमाफीसाठी अहोरात्र शेतकऱ्यांसाठी झगडत आहे, तरी या शेतकऱ्याला जाग येत नाही. म्हणून आम्ही प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने आंदोलन करत आहे. जय प्रहार, जय प्रहार, जय जवान, जय किसान.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.